राहता तालुक्यातील चितळी येथे अंगणात खेळत असलेल्या साडेतीन वर्ष वयाच्या वर करून घरापासून सहाशे फूट अंतरावर फरफटत नेल्याने मुलाचा जागेवरच मृत्यू झाला चितळी तालुका राहता येथील मयूर दत्तात्रे वाघ याची वस्ती गावापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकडी रोड काकडाई मंदिराजवळ आहे सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास अंगणात खेळत असलेला प्रथमेश मयूर वाघ या बालकावर घराशेजारी असलेला डाळिंबाच्या बागेतून दबा धरून बसलेल्या बिबट्याने झेप घेत क्षणार्धात ठोकली बाहेर असलेल्या आजीने आरडाओरडा केल्यानंतर सर्व बिबट्याच्या दिशेने धावले मात्र बिबट्या मिळून न आल्याने त्यांनी डाळिंब व मका इतर शोध घेतल्यानंतर घरापासून सहाशे फूट असलेल्या गिनी गवतात रक्तबंबाळ अवस्थेत हा चिमुरड्या मिळून आला त्यांच्या मानेला मोठ्या प्रमाणात जखम होऊन जागेवरच गतप्राण झाल्याचे प्रथम दर्शनी नागरिकांनी सांगितले तातडीने पुढील उपचारासाठी श्रीरामपूर येथील कामगार मध्ये दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी घोषित केले खळबळजनक घटनेने गावावर शोककळा पसरली काल संध्याकाळी साधारणतः पावणे सहाच्या दरम्यान तुम्ही बघू शकता खेळत होता अंगणामध्ये व बिबट्या पाठीमागं त्या डाळिंबाच्या शेतामध्ये दबा धरून बसला होता आणि कुणालाही काही कळायच्या आत त्या बिबट्याने त्याच्यावरती झडप घातली व त्याला पाठीमागं शेतामध्ये साधारणतः शंभर मीटर अंतरावरती घेऊन गेला व सर्व प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी बिबट्यापर्यंत जाऊच तर त्यांनी त्याचा म्हणजे नरडीचा घोट घेतल्यामुळे तो जागेवरच गतप्राण गत झाला होता परंतु तरी पण त्याला उपचारासाठी पुढे साखर कामगार हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता डॉक्टरांनी प्रथमेशला मयत घोषित केले जी घटना घडली काल वन विभागाने ते पाचारण करण्यात आलं आणि त्यानंतर आपण जे उपाययोजना करत आहात त्याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्या चितळी गावामध्ये प्रथमेश मयूर वाघ ह्या तीन वर्षाच्या बालकाला वन्यजीवाने किंवा बिबट्याने जो काय हल्ला झाला त्यामध्ये तो दागावला त्यासाठी आपण पूर्ण पंचक्रोशीमध्ये जनजागृती करत आहोत तसेच ठिकठिकाणी पिंजरे लावून बिबट रेस्क्यू करून योग्य ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न करत आहोत श्रीरामपूर तालुका प्रतिनिधी तात्यासाहेब शेरकर